बघा, तीन संख्यांचे गुणोत्तर पाचास दोनास तीन असे आहे. जर त्यांच्या वर्गाची बेरीज सहाशे आठ असल्यास त्या संख्या कोणत्या? प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो, लक्ष द्या. संख्या आणि संख्या आहे तीन आणि त्यांच्या त्या तीन संख्यांचं इथं गुणोत्तर दर्शवलं. म्हणजे जे गुणोत्तर मोठं ती संख्या असणार मोठी, जे गुणोत्तर थोडंसं मंदवं ती संख्या असणार मधवी, जे गुणोत्तर सर्वात लहान ती संख्या असणार लहान. आता या संख्यांचं गुणोत्तर आहे, तीन संख्यांचं गुणोत्तर पाचास दोनास तीन, म्हणजे पाच हे मोठ्या संख्येचं, दोन हे लहान संख्येचं, तर तीन हे मधल्या संख्येचं गुणोत्तर. प्रत्यक्षात त्या संख्या कोणत्या काढण्यासाठी चलपद यक्स वापरा. गणित म्हणते की त्यांच्या वर्गाची बेरीज, म्हणजे इथं पाच यक्स आणि त्याचा वर्ग, तीन यक्स आणि त्याचा वर्ग, परत दोन यक्स आणि त्याचा वर्ग, या त्यांच्या वर्गाची बेरीज सहाशे आठ. त्यांच्या वर्गाची बेरीज म्हणून त्या संख्यांची जी ही गुणोत्तर आहे समीकरण स्वरूप, जसं की पाच एक्स, तीन एक्स, दोन एक्स, त्यांच्या वर्गाची बेरीज म्हणून आपण इथं पाच एक्सचा वर्ग केला, तीन एक्सचा वर्ग केला, दोन एक्सचा वर्ग केला. या काही गोष्टी लक्षात ठेवा. आता पाच एक्सचा वर्ग म्हणजे पाचचाही एक्सचाही वर्ग, पाचचा वर्ग पंचवीस, एक्स वर्ग, एक्सचा वर्ग म्हणजे एक्स वर्ग, इथं नऊ एक्स वर्ग येईल, इथं चार एक्स वर्ग येईल, समोर ही त्या तीन संख्यांची बेरीज. आता ही सर्व बेरीज किती होते हो? आता लक्षात घ्या, पंचवीस आणि पंचवीस आणि नऊ चौतीस, चौतीस आणि चार अडोतीस एक्स वर्ग, ही सर्व बेरीज झाली अडोतीस एक्स वर्ग, समोर सहाशे आठ. या एक्स वर्गला लेकरांनो एकटं करायचं, सहाशे आठ कड जाताना अडोतीस भागीला एक्स वर्ग म्हणजे हा जो काही गेलेला भाग. आता हे वर्गपद घालवायचं, आम्हाला नुसत्या एक्सची किंमत पाहिजे. अशा वेळी हे जर अशा पद्धतीचं वर्गचिन्ह घालवायचं असेल तर समोरची संख्या वर्गमुळात टाका. हा गणितीय दंडक, सोळाचं वर्गमूळ चार, याचा उलट अर्थ चारचा वर्ग सोळा, म्हणजे एक्सची किंमत चार प्राप्त झाली.
प्रश्न, त्या संख्या कोणत्या? मिळाल्या एक्सची किंमत त्या संख्यांच्या गुणोत्तरामध्ये टाका, त्या संख्या मिळवा. म्हणजे एक्सची किंमत चार, याचा अर्थ एक्स पाच सोबत गुणिला पाच गुणिला चार वीस ही संख्या एक. आता इथं तीन गुणिला एक्सची किंमत चार, तीन चूक बारा ही दुसरी संख्या, मधवी संख्या अर्थात. इथं दोन सोबत गुणिला एक्स म्हणजे चार, आठ ही लहान संख्या. त्या संख्या कोणत्या? वीस, बारा, आठ ह्या त्या संख्या. ओके. संख्या शाब्दिक उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.